Guys, welcome back to my channel. तर सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे लक्ष्मीपूजन आणि मी माझ्या घरी आली आहे खूप दिवसाने. मी ॲक्च्युली नांदेडला होती आणि आज आम्ही सर्वच दिवाळी सेलिब्रेट करत आहे आणि आम्ही पण करतो घरी. आणि आता आमच्या घरी पूजा आहे, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि कशी दिवाळीचं सेलिब्रेशन आहे ते पण दाखवणार आहे. आणि मी रेडी झालेली आहे आणि हा माझा भाऊ आहे जो रेडी नाही झालेला आहे, ज्याला काही सर्वांचं वाटतंय की नाही काय माहिती. दादा, तुला काय वाटतंय की नाही? आणि अरे कॉपीराईट लागेल ना. आणि तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे घर तर सुंदरच दिसतंय आमचा. आणि पाटी बघू शकता, कंदील. दादा चिटिंग काय करतोयस तू? आणि पाऊस होता आमच्या इथे, दिवाळी असून पण पाऊस आहे इथे. काय म्हटलं गाईज, माझा OTT बघू शकता पूर्ण. रेडी हो दादा, तू पण हो रेडी. गाईज यांचं बघा काय चालू आहे.
ते आपला वरचा.
गाईज आता मी फ्रँकी खाते आणि खाऊन झाल्याने माझी मागते हावरा.
मला नाही देत आहे.
पण आलेले आहेत. पप्पा हाय करा माझ्या ब्लॉगमध्ये. ओ पप्पा, बॉटल कोणी दिला बोनस? मग आणली काय विकत? मिठाईचा बॉक्स आलेला आहे. श्रीखंड बोललेली मी, श्रीखंड पण. गाईज मुंबईमधली दिवाळी बघू शकता. गावी नाही गेले, आता मुंबईच्या इथे. फटफट फुट फुटतायत. मला नाही आवडत फटाके बाबा. जोरा जोरात एक वन बाय वन. बघू शकता किती क्यूट आहे. ही पण मम्मीने छोटी झाडू आणले, मस्त यार. आज होईल ना गाईज, हा आधुनिक जग चालू आहे इथं. ती पूजा कुठून बघून का फोनमधून बघून. मम्मी दुसऱ्या आम्हाला काय शिकवशील तुला नाही.
गाईज, तर तुम्ही आमचं लक्ष्मीपूजन बघू शकता. हे किती क्यूट आहे हे पण.
वाटलं.
सही आहे, सही आहे. आणि हा अजून पण धूपच पेटवतोय. आरती झाली तरी पण धूप पेटवणं चालू आहे. सुंदर यार. आता पूजा वगैरे करून झाली आणि आता मी जेवण बनवायला घेत आहे. भाजी आणि पुरी. भाजी म्हणजे छोलेची आणि बटाट्याची भाजी, श्रीखंड पुरी ना मम्मी? काय बनवायचं आहे?
बटाटे श्रीखंड पुरी.
आणि छोलेची ना? ठीक आहे, बनवतो आता.
अभि आता हा.
ठेव त्याच्यावर, ठेव हा.
ए, ओय.